तर नमस्कार सगळ्यांना, मी Komal Bansode. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मी एक म्हणजे छोटंसं गाणं म्हणते, आवडलं तर नक्कीच सांगा मला. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपला व्हिडिओ चालू असतानाच मी गाणं म्हणते. कधी मानवा येईल जाग, जीवनी हवा असा हा त्याग, का लागलास स्वार्थाच्या माग, लावू नका या शिलास हो डाग. जगा आणि जगवा दुसऱ्याला, चाला धरून सुविचाराला, सोडून द्यावे अभिमानाला, सदा जागावे सत्कार्याला. बहुमोलाचा हा जन्म आहे, हेच खरे पुण्यकर्म आहे. मानवता हा खरा धम्म आहे, समता त्यातले मर्म आहे. कळते पण तुला कुठे वळते, चंचल मन तुझे हे सळते, संयम सुटूनी कसे पळते, घाईघाईने कसे ठेचाळते. म्हणून तुला हे सांगणे आहे, धम्माला आता जागणे आहे, पंचशिलास आचरणे आहे, सत्यमार्ग अनुसरणे आहे. भुकेला जर कोणी दारी आला, पोटभर घाल भोजन त्याला, लाभे आनंद खरा जीवनाला, खरे सुख मिळवा समाधानाला. जग जिंकावे गोडवाणीन, जग जिंकावे प्रेमभावान, प्रवचन ऐकावे मन लावून, प्रसन्न होईल हे तन मन. धम्माला या जागता, साधावी ही सफलता, साधावी ही सफलता. ऐका नंदिनीची मी सांगते कथा, ऐका नंदिनीची मी सांगते कथा. कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कालच्यासारखा आपला व्हिडिओ रोज असाच येणार, काहीतरी साफसफाईचा, कुठं काहीतरी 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 असंच छोटा छोटा व्हिडिओ येत राहील. तर तुम्ही कशा आहात ते कमेंटमध्ये मला सांगा. बघू आपण वेळ मिळाला तर एखाद्या वेळेस लाईव्ह घेऊ पण, आणि नाही पण मी शक्यता कमी आहे माझी ह्याची आहे म्हणजे व्हिडिओंची आणि लाईव्हची सुद्धा. तर माझा व्हिडिओ कसा वाटतोय ते पण कमेंटमध्ये सांगा. आणि मी असंच व्हिडिओ काढून त्याच्यावरती गाणी म्हणलं तरी तुम्हाला आवडेल का? तुम्हाला खास मला वाटतंय की माझ्या मनातून वाटतंय की तुम्हाला नक्कीच आवडेल मी काम करतानाचा व्हिडिओ आणि गाणी म्हणलेल्याचा व्हिडिओसुद्धा. तर मला तुम्ही नक्कीच सांग कमेंट करून. आता माझं चाललं आहे बघा सगळं, म्हणजे घरातलं आवरावरीचं चालू आहे आणि रोज हेच असतं आहे आपलं, कारण की ह्यांनी घरी आहेत तोपर्यंतच मला व्हिडिओ काढावा लागतो. पण हा व्हिडिओ माझे जुने व्हिडिओ आहेत आणि जुने व्हिडिओंना म्हणजे मी छोटं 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 काढून ठेवलेलं होतं, जेणेकरून मला काम करतानाचं व्हिडिओ टाकायचा होता मला मोठा बनवून आपला डेली रुटीनचा, पण मला शक्य होत नाही तेवढं, कारण म्हणून मी थोडं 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 टाकत राहते. तर समजून घ्या, मला सपोर्ट करा, मला तुमच्या सपोर्टची गरज आहे खूप, त्यासाठी मला सपोर्ट करा, समजून घ्या. आणि तुमचीच म्हणून मी एक <laughs> तुमच्याच फॅमिलीतली म्हणून माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटसुद्धा करा एक छानशी. तुमच्या कमेंटला मी नक्कीच रिप्लाय देईल. आणि बाकीच्या ज्या कमेंट होत्या माझ्या बऱ्याच दिवसापूर्वीच्या पेंडिंग होत्या, त्या कमेंटलासुद्धा मी रिप्लाय दिला. आत्ता राहिल्या 2-4 दिवसापूर्वीच्या. आज संध्याकाळी 11 वाजेपर्यंत नक्कीच कमेंटला मी सगळे रिप्लाय देईल. तर कपाट तुम्हाला माहीत होतं की मी कपाट बाहेर ठेवलेलं होतं, तर ही कपाट आतमध्ये घेतल्या होतं त्यावेळेसच व्हिडिओ आहे. तुम्ही म्हणताल अगोदर बाहेर नंतर आत, मग ती हा तेव्हाचाच व्हिडिओ आहे. तर अशी गाणी मी म्हणलेली तुम्हाला आवडेल का, मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि कथा आहे ना मला एवढी आवडती ना, लई आवडती, कारण की तुम्हाला माहिती आहे मला बाबासाहेबांची गाणी भरपूर आवडतात. माझ्याकडे सकाळनं म्हणजे उठलं का नाही माझी पहाटच त्या गाण्यांनी होती आणि त्यामुळं मला इतकं प्रसन्न वाटतं आणि छान वाटतं दिवसभर. माझ्याकडं म्हणजे बाबासाहेबांची गाण्याचा भंडार आहे म्हणलं तरी चालेल. मला लय आवडतात, म्हणजे लय मला पहिल्यापासूनच आवड आहे आणि मी माझी आवड ही नेहमी जपत राहील. आणि <laughs> मोबाईलला रिचार्ज एखादा दिवस नसला ना की असं बोरिंग वाटतं, म्हणून मी गाणी डाउनलोड करून ठेवते आणि सकाळ रोज तीच ऐकत असते, कारण माझी सकाळ झाडू आणि भांडी करताना गाणी लावलेलीच असतात सकाळनं. तर चला बाय सगळ्यांना, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. असा छोटासा व्हिडिओ करेल आणि त्याच्यात छोटंसं गाणं म्हणेल. आणि ही गाणं जर तुम्हाला माझ्याकडून पूर्ण ऐकायचं असेल तर मी लाईव्हला म्हणेल, किंवा व्हिडिओमध्ये जर असेल ऐकायचं तर व्हिडिओमध्ये सुद्धा सांगा नक्कीच. तर चला बाय, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.